माझ्या सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्यावरती राहू हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, माघ पौर्णिमा हिंदू धर्मामध्ये दर महिन्याच्या पौर्णिमेला मोठे महत्त्व आहे. माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे, कारण माघ पौर्णिमा हा महिन्याच्या शेवटचा दिवस मानला जातो. त्याच्यानंतर फाल्गुन महिन्याला सुरुवात होते. या दिवशी गंगा स्नान व दान केल्याने सर्व प्रकारच्या पापांमधून मुक्ती मिळते. माघ महिन्यातील पौर्णिमेला माघ पौर्णिमा किंवा माघी पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, यावर्षी 144 वर्षानंतर महाकुंभ मेळा येत आहे. त्यामुळे माघ पौर्णिमेचे महत्त्व हे अजूनच वाढलं आहे. या माघ पौर्णिमेला गंगा नदीत स्नान केल्यानंतर भगवान विष्णूंची व माता लक्ष्मी मातांची पूजा केली जाते. हे सर्व केल्यामुळे आपले जीवन आहे ते जीवन संपन्न होते व सुख समृद्धी ही आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करण्यास अतिशय महत्त्व आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का माघ पौर्णिमा विशेष का आहे? कारण या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला होता. त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याला अधिक महत्त्व आहे. या माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवी यांची आराधना केल्याने सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. त्यामुळे माघ पौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी गंगा स्नानाला तर खूप जास्त महत्त्व आहे, कारण जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात. त्याच्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्यास खूप जास्त पुण्य प्राप्त होते. गंगा स्नानासोबतच दान करण्याला सुद्धा माघ पौर्णिमेच्या दिवशी तितकंच महत्त्व आहे. मित्रांनो, माघ पौर्णिमेचा मुहूर्त हा पंचांगानुसार, आपलं जे काही हिंदू पंचांगण आहे तर त्या पंचांगानुसार माघ पौर्णिमा ही बुधवारी 12 फेब्रुवारी रोजी आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला 11 फेब्रुवारी सायंकाळी 6:55 सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा 12 फेब्रुवारी संध्याकाळी 7:22 पर्यंत आहे. तर मित्रांनो, पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करतात आणि काही जण तर योग्य त्या पद्धतीने उपवाससुद्धा करतात. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी शुभ ठिकाणी दिवे लावले जातात. दिवे लावल्यामुळे सुख आणि समृद्धीसुद्धा वाढते. तसेच देवी लक्ष्मी माता यांचा आशीर्वादही नेहमीच आपल्यावरती राहतो. माघ पौर्णिमेची व्रत आणि उपासना कुठल्या पद्धतीने केली पाहिजे? तर मित्रांनो, माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान, हवन, व्रत आणि जप केले जातात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आराधना केली जाते. तसेच पितरांचे श्राद्ध आणि गरिबांना दान सुद्धा करतात, कारण या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही दान नक्की करा.
माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी पवित्र नदीमध्ये किंवा विहिरीवर स्नान करायचं आहे आणि त्याच्यानंतर स्नान झाल्यानंतर सूर्यमंत्रांचा उच्चार करत सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर स्नान केल्यानंतर व्रताच्या संकल्पाने भगवान श्रीकृष्णांची पूजा करून घ्यायची आहे. दुपारी गरीब लोकांना आणि ब्राह्मणांना अन्नदान द्यायचं आहे आणि त्याच्यासोबतच दक्षिणासुद्धा द्यायची आहे. नंतर मित्रांनो, जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती पिवळ्या रंगाचे कापड पसरवून घ्यायचं आहे आणि पाटाच्या चारही बाजूला कर्दळ बांधून घ्यायची आहे आणि मग भगवान विष्णूंना पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर अभिषेक करत असताना आपल्याला विष्णू मंत्राचा जाप करायचा आहे. त्याच्यानंतर मूर्ती ही आपल्याला पाटावरती स्थापन करायची आहे. ज्या ठिकाणी आपण मूर्ती ठेवणार आहोत तिथं थोडीशी अक्षता टाकून घ्यायची आहेत आणि मग त्याच्यावरती आपल्याला विष्णूंची मूर्ती स्थापन करायची आहे. मूर्ती स्थापन करून झाल्यानंतर नंतर आपल्याला भगवान विष्णूंना गंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायची आहेत आणि धूप दीप लावून आरती करायची आहे. धूप दीप लावून आरती करून झाल्यानंतर प्रसादाच्या स्वरूपामध्ये आपल्याला पंचामृत ठेवायचं आहे. मित्रांनो, सत्यनारायण पूजा करण्यासाठी पौर्णिमा तिथी हा सर्वात शुभ काळ मानला जातो, कारण भगवान सत्यनारायण हेच भगवान विष्णूंचे अवतार आहेत आणि पौर्णिमा हा देवाचे आवाहन करण्यासाठी अत्यंत शुभ काळ मानला जातो. त्यामुळे सत्यनारायण पूजा करण्यासाठी पौर्णिमा तिथी ही अतिशय अतिशय शुभ आहे. आपण सत्यनारायणाची पूजा केल्यानंतर आपल्याला आपल्या कामाधंद्यामध्ये यश मिळते, तसंच आपल्या व्यवसायामध्ये आपली प्रगती होते, आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते आणि आपल्या जीवनामध्ये आनंदसुद्धा येतो. तसंच आपल्याला पुढे कुठल्याही आर्थिक किंवा कुठल्याच गोष्टींची संकटेही आपल्यावरती येत नाहीत. मित्रांनो, या दिवशी गंगा स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण जगाचे पालन करता गंगेच्या पाण्यात राहतात, त्याच्यामुळे या दिवशी गंगा स्नान केल्यास खूप जास्त पुण्य प्राप्त होते आणि आपण आपले जे काही सर्व आपण आपल्या सर्व पापांमधून सुद्धा मुक्त होतो. त्यामुळे या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. गंगा स्नानासोबतच दान करण्याला सुद्धा माघ पौर्णिमेच्या दिवशी तितकंच महत्त्व आहे. या दिवशी अन्न, वस्त्र, गहू दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी वस्त्र, अन्न दान केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळतो. आता ज्या काही महिला आहेत त्यांनी अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी गहू, जे काही अन्न आहे ते अन्न दान करा, त्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य हे मिळेल आणि संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा चांगला आणि अतिशय चांगला उपाय आहे की तुम्ही या पौर्णिमेच्या दिवशी गहू, अन्न, वस्त्र ह्या वस्तू दान करा, त्याच्यामुळे तुमचं सौभाग्य हे अखंड राहील आणि संतान प्राप्तीसुद्धा होईल. त्याचबरोबर तीळसुद्धा दान करण्याला तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे तीळसुद्धा दान करा. तसंच गरीब लोकांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करा आणि त्याच्याबरोबरच दक्षिणासुद्धा द्या.
ज्यावेळेस आपण अन्नदान किंवा जे काही गरजू लोक आहेत त्यांना दान करतो त्यावेळेस त्यांना आपल्याच्यानं जेवढं होईल तेवढंच, म्हणजे आपल्या ऐपतीप्रमाणेच दानधर्म करा.